मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात. त्यामुळे मराठा सेवा संघाने जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली आहे. काँक्रीटच्या जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही, यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहे. सर्वांनी पक्षासाठी पाण्याची सोय करावी असा रंगपंचमी निमित्त संदेश देण्यात आला. यामुळे जिल्हा परिषद आवारात आता पक्ष्यांचा आवाज घुमणार आहे. मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदेच्या वतीने पक्ष्यांना पाण्याची सोय करण्यात आली. त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनुपमा पडवळे, राजश्री कांगरे, वैशाली शिंदे, अनिता तुपारे, प्रियंका डांगे, स्मिता चव्हाण, गौरी कदम, राणी तवटी, छाया क्षीरसागर, श्रीदेवी माने, अर्चना निराळी, मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर, गिरीश जाधव, राज्य सहसचिव दिनेश बनसोडे, सूर्यकांत मोहिते, आरोग्य संघटनेचे समीर शेख, संतोष जाधव, योगेश हब्बू, मल्लीनाथ स्वामी, सुहास चेळीकर, सचिन जाधव, विठ्ठल मलपे, संजय पाटील, उमेश खंडागळे, हरिभाऊ देशमुख, गोपाळ शिंदे, रोहन भोसले, चंदू कोळी, हरीश मेत्रे, सुजित काळे, जमीर शेख, सैफन इनामदार आदी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत पक्षीप्रेमी नागरिकांनी कौतुक केले आहे.
दरवर्षीप्रमाणे मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने पक्ष्यांना पानपोई सोय केलेली आहे. आज आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम सर आणि आदरणीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर सर आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी वाकडे मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण दरवर्षीप्रमाणे पक्ष्यांना पाण्याची सोय केलेली आहे. दरवर्षी ऊन जास्त प्रमाण पडते, ह्यावर्षी उन्हात तडाखा जास्त झाल्यामुळं पक्ष्यांना पाण्याची सोय केलेली नाही. सर्व आमच्या मिटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आम्ही सर्व पक्ष्यांना दरवर्षीप्रमाणे पक्ष्यांना पाण्याची सोय व त्यांना घरटीची सोय केलेली आहे आणि पशुखाद्यसुद्धा आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे या झालेल्या बागेमध्ये पक्ष्याचा आवाज घुमणार आहे आणि सर्व वन्य प्राणी जे सर्व जेवण आम्हाला धन्यवाद देत आहेत आणि आपणही पक्ष्यांना पाण्याची सोय केली करावी असं या रंगपंचमीच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.